हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण अशी भाजी करणार आहोत, सगळे बघूनच खायला पळत येतील. मसाले घालून घ्यायचे तिथं. आता मसाले 2 मिनटं तेलात भाजून घेतलेले आहेत. आता 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून चांगले चॉकलेटी कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे, ती पण चांगली भाजून घ्यायची आहे. आता 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे काळं तिखट आहे, हळद आहे, जिरे आणि धन्याचं कूट आहे. सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता मसाले जळायला नकोत म्हणून इथं पाणी घालून घेतले 2 चमचे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. बघा कलर पण किती छान आलेला आहे. हिरव्या मिरचीचे उभे कट केलेले तुकडे आहेत, ते पण घालून घ्यायचे आहे. आता मी 2 टमाट्याची इथं ग्रेव्ही केलेली आहे, म्हणजे टमाटे खिसून घेतलेले आहेत, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. एकदा अशा प्रकारे करून बघा. आता चांगले मिक्स करून घेतलेले आहेत टमाटे. आता 2 मिनटासाठी झाकून ठेवायचे आहेत. बघा तेल पण लगेचच सुटलेलं आहे. आता वाटाणे घालायचे आहेत, नॅपको वाटाणे घातलेत मी. आता मीठ घालायचं आहे, म्हणजे टमाटे लवकर भाजले जातात. तेल पण सुटलेलं आहे ना. मग मेथी घ्यायची एक पेंडी, ती स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, बारीक अशी चिरून घेतली आणि 2 मिनटं तेलात चांगली भाजून घ्यायची आहे. यामुळे मेथी कडवट होत नाही. आणि भाजून चांगली घेतल्यावर गरम मसाला आणि कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आणि साय घातलेली आहे अर्धी वाटी. मस्त अशा प्रकारे रेस्टॉरंटमध्ये करतात ना त्या प्रकारची भाजी तयार होते. सगळं चांगलं मिक्स करून घेतले. आता 5 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. मस्त भाजी इथं तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघूनच सगळे म्हणले वा वा वा, रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अशी भाजी मिळत नाही. नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा, एन्जॉय करा.